स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांचे लेखन, कविता, ज्यांचे साहित्य पूर्ण महाराष्ट्र वाचतो, असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहित्यिक साहेबरावजी ठांगे साहेब आणि तसेच या कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात घेण्यात आला असे आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख डॉ खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब.
हॅलो, म्हटलं देऊ का मी नंतर फोन? हा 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 हो, माहिती आहे माहिती. हा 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 का काल आम्ही डायरेक्ट चार वाजता आलो इकडे लगेच
मी मगाशीच आपल्याला सांगितलं की हा पुरस्कार जो महाराष्ट्रात खासदार साहेब हा जो पुरस्कार आहे आज सेनापती बापट स्मृती पुरस्कार महाराष्ट्रात पहिल्याच वेळेस पारनेर तालुक्यातून चालू होतो.
हा का? ते चालेल का गाडीतच होता, झोपलेलो होतो. हा, त्याच्यामुळे मग काय फोन नाही लावला, प्रचारच होतो आम्ही.
ज्या सेनापती बापटांचा जन्म या पारनेर तालुक्यात झाला, पारनेर शहरात झाला. पाठीमागं मी मागाशीच सांगितलं, शासनाने खासदार साहेबांच्या माध्यमातून या स्मारकासाठी जवळजवळ नऊ कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. मित्रांनो, आपण खासदार साहेबांचे एकदा टाळ्या वाजून त्यांचे आभार मानले पाहिजेत. मागची जी खोली आहे, मगाशी मी आपल्याला सांगितलं, या खोलीसाठी जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपये खर्च करण्यात आलेले. आपल्याला वाटत असेल ही खोली साधी आहे, परंतु ही साधी नाही. याची प्रत्येक वीट आम्ही आमचे नगराध्यक्ष असतील, डॉक्टर बाळासाहेब कावरे असतील, उपनगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, आम्ही वेळोवेळी ह्या कामावर चक्कर मारायचो. आम्हालाच कळत नव्हतं की एवढा खर्च नाही, पस्तीस लाखात काय करणार आहे तिथं म्हणून. पण ज्यावेळेस त्यांची जी चर्चा केली, त्यांनी जे लाकडं आणले होते, सागवानाचे लाकडं आणले होते, खालचे दगड आणले होते, ह्या विटा आणल्या होत्या, त्याच्यात जे सिमेंट भरलेलं गेलं, याची जर कॉस्टिंग केली तर ती खरोखर त्याप्रमाणेच आहे. आणि राहिलेला निधी लवकरच आपल्या या ठिकाणी आता खासदार साहेबांच्या माध्यमातून पारनेर शहराचा डी पी आर मंजूर होणार आहे. त्या डी पी आर नंतर ज्यावेळेस आपल्याला जागा मिळेल त्यावेळेस त्या ठिकाणी भव्य अशी त्यांची एक इमारत तयार होईल. अशा प्रकारे आपण आज या बापटांचं कार्य पारनेर तालुक्यातून चालू ठेवणार आहोत. आम्ही गेल्या अनेक जवळजवळ एक वर्षापासून या ठिकाणी एक सोशल पारनेर प्लॅटफॉर्म चालू केला. हा प्लॅटफॉर्म कुठल्याही राजकीय क्षेत्र किंवा कुठलं कुठल्या एका क्षेत्राशी निगडीत नसून जे समाजसेवक जे लोक अग्रेसर आहेत, आपल्या तालुक्यातून अण्णा हजारे तयार झाले, पोपटरावजी पयार तयार झाले, परंतु जे समाजसेवक छोट्या छोट्या गोष्टीतून समाजसेवा करत असतात या ठिकाणी अशा लोकांना आम्ही त्या प्लॅटफॉर्मवर आमंत्रित केलं, त्यांची मुलाखत घेतली, त्यांचा सन्मान केला. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आदर गावचे आदर्श गावचे सरपंच प्रकाश गाजरे या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला सांगतो साहेब, दरवर्षी दोन हजार आदिवासी कुटुंबांना ते किराणा वाटप करत असतात. हे त्यांचं काम सातत्यानं चालू आहे.
गावात एक सरपंच असताना सरपंचकीच्या माध्यमातून जवळजवळ पाच कोटीचे बंधारे लोकवर्गणीच्या माध्यमातून त्यांनी बांधलेले. अशा प्रकारचे लोक या ठिकाणी आता पी आर कावरे साहेबांना आम्ही बोलवलं होतं. एक हसी मजाकमध्ये थोडासा कार्यक्रम झाला, परंतु ज्यावेळेस बापटांची माहिती आम्हाला प्रसिद्ध करायची होती सोशल पार्टनरच्या प्लॅटफॉर्ममधून, त्यावेळेस आम्ही याच ठिकाणी त्यांची मुलाखत, आमचे शिंदे महाराज आहेत, त्यांनी येऊन त्यांची या ठिकाणी मुलाखत घेतली. जवळजवळ दोन तास ती मुलाखत चालली होती. ती मुलाखत आम्ही सोशल पार्टनरच्या माध्यमातून युट्यूबवर प्रसारित केली. असे अनेक लग्न छोटे छोटे जे समाजसेवक आहेत ते समाजाला माहीत होत नाहीत आणि त्यांना आपण या प्लॅटफॉर्मच्या द्वारे प्रकाशित करण्याची एक कार्यक्रम चालू केलेला आहे. सहज एक दोन एक महिन्यापूर्वी अरुणजी आंधळे साहेब आमच्याकडे आले. ते म्हणले आपल्याला अर्जुनराव हे सेनापती बापट स्मृती पुरस्कार करायचा. मी घरी गेलो, विचार केला, म्हटलं राव हे जमल का नाही, कसं आहे, परंतु विचार केल्यानंतर डेअरिंग केली आणि एक ऊर्जा प्राप्त झाली आणि आज या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी आपण केलं. खरं तर या कार्यक्रमाला आपण भरपूर गर्दी करू शकत होतो, बहुसंख्य लोकांनी लोकही गोळा करू शकतो, परंतु आजचा कार्यक्रम हा थोडा विचारवंत लोकांचा कार्यक्रम आहे, समाजसेवकांचा कार्यक्रम आहे. त्यासाठी जे जाणकार लोकच या ठिकाणी आले पाहिजे, अशाच लोकांना आपण या ठिकाणी आज आमंत्रित केलं आणि त्यांच्याच माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करायचं कार्य हे एकच कारण आहे की या ठिकाणी जे क्रांतिकारक आहेत सेनापती बापट यांचा जन्म झाला. आपण ही मागची खोली पाहिली असेल, त्या खोलीत त्यांचा जन्म झाला आणि त्या खोलीचं बॅकग्राऊंडच आपण आजच्या कार्यक्रमाला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यातून प्रेरणा मिळेल, काहीतरी आपण नवीन एक घेऊन एक संकल्पना चालू करू आणि एक चांगला प्लॅटफॉर्म याद्वारे तयार होईल. आपल्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार हे फक्त राजकारणापुरतं मर्यादित नाही. राजकारण त्यांचं फक्त तुम्ही जर पाहिलं तर वीस टक्के ते राजकारण करतात आणि दिवसभर ऐंशी टक्के समाजकारण करत असतात. त्यांच्या माध्यमातून कोविडच्या काळातलं त्यांचं काम तुम्हाला माहिती आहे, पंधरा हजार रुग्णांचे त्यांनी प्राण वाचवले. त्यानंतर दरवर्षी जवळजवळ आतापर्यंत दहा हजार जे विद्यार्थी आहेत यांना मोफत सायकलीचं वाटप केलं. असे त्यांचे सांगण्यासारखे तीनशे मुलांना ते आज सांभाळतायत, त्यांचं शिक्षण आज ते करतात. हे काम आपल्याला माहित नाही म्हणून आपण त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं. राजकारण तर प्रत्येक जण करत असतो, स्वतःच्या घरासाठी करतो, कुटुंबासाठी करतो, प्रॉपर्टी कमवण्यासाठी करतो, परंतु खासदार साहेबांच्या जवळ आज काहीच नाही. आम्ही ज्यावेळेस त्यांच्याबरोबर फिरतो, त्यांच्याबरोबर जे आमदार होते ते पाहतो, त्यांच्या घरी गेलं तर दोनशे दोनशे कोटी रुपयाचे बंगले आहेत त्यांचे, परंतु एका साध्या घरात राहून फक्त दिनदुबळ्यांसाठी आणि गोरगरिबांची सेवा करण्यासाठी हा माणूस काय झगडत असतो आणि त्या माणसाला आपण या ठिकाणी आमंत्रित केलं. बोलण्यासारखं भरपूर आहे, सांगण्यासारखं भरपूर आहे. जवळजवळ तुम्ही दोन तासापासून या ठिकाणी बसलेला आहात, कारण तुम्ही बसलेला आहात, तुम्हाला पण ह्या गोष्टी सगळ्या माहिती पाहिजेत. यातून तुम्ही सुद्धा जाऊन आपल्या घरच्यांना काहीतरी सांगितलं पाहिजे. याच दृष्टीने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आमचे सहकारी मित्र अरुण आंधळे आणि सोशल पार्टनरच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली, या ठिकाणी ज्यांना आपण पुरस्कार देणार आहोत त्यांचे सुद्धा कार्य तालुक्यात फार मोठे आहे.
पत्रकारिता क्षेत्रात असू द्या, शिक्षण क्षेत्रात असू द्या, सामाजिक क्षेत्रात असू द्या, एक छोटंसं उदाहरण म्हणून वैद्यकीय क्षेत्रात असू द्या, इथे एक देशपांडे म्हणून साहेब आहेत. तुम्हाला मी सांगतो, आता सध्या मुलींचा जन्मदर कमी झालेला आहे, तरुणांचे लग्न होत नाही, परंतु हा माणूस दिवस रात्र प्रत्येकाचा बायोडाटा घेणार, त्याचं जन्मकुंडली पाहणार, प्रत्येकाच्या ठिकाणी जाणार, कुठं मुलगी आहे का शोधणार. अशा पद्धतीने आतापर्यंत त्यांनी जवळजवळ दोनशे लोकांचे विनामूल्य लग्न लावून दिले. असे लोक आपल्याला आज माहीत नाही, समाजात काय चाललंय हे आपल्याला माहीत नाही. आमचे संजयजी वाघमारे असतील, तुम्हाला वाटलं असेल फक्त पत्रकार म्हणून त्यांना बोलवलं, अर्जुन भालेकरचं त्यांचं नाते म्हणून त्यांना बोलवलं, पण असं नाही. ज्या वेळेस जामगावमध्ये एक बाबा होते, अंधश्रद्धामुळे अख्खा तालुका व्यापलेला होता, म्हणजे अक्षरशः महिलांची पुरुषांची या ठिकाणी जाऊन अंधश्रद्धेच्या पोटी हाल होत होते. अशा महाराजाला संजय वाघमारे यांच्या माध्यमातून त्यांनी प्रसिद्धी दिली की इथं अंधश्रद्धा चाललेली आहे, अनेक त्या ठिकाणी भक्त पाठवले. त्यांचं का जे महाराज ज्या ठिकाणी दुष्कृत्य करतात ते समाजाला दाखवलं आणि तो तालुक्यातून मठ उद्ध्वस्त करायचं काम या माणसाने. अशा लोकांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत. आमचे पुचडे सर आहेत, मराठा क्रांती मोर्चात त्यांचं फार मोठं योगदान आहे. सर्वांच्या विषयी सांगायचं बसलं तर भरपूर वेळ जाईल, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपण याच्यानंतर लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करून खासदार साहेबांनी मला आल्या आल्या सांगितलं, अर्जुनराव मला वेळ नाही, मला दहा मिनिटात मोकळं बरं का, पण खासदार साहेब <laughs> आपण लवकरात लवकर ह्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अनिल भंडारी सुद्धा आहेत. जी शिक्षण क्षेत्र आहे, सेनापती <laughs> त्यांचे कायम धार्मिक चळवळीत मी त्यांचं काम पाहत असतो. आपली जी शाळा आहे, आमचे सर्व सहकारी कटरिया शेठ इथं आहेत, त्यांची त्या शाळेविषयीची धडपड पाहत असतो. कायम प्रत्येक सामाजिक कार्यक्रमात त्यांचा अग्रेसर भाग असतो. त्यांना या ठिकाणी आपण आज पुरस्कार देणार आहोत. असो, मी यानंतर आमच्या संयोजकांना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम चालू करावा. तर आपण या ठिकाणी बराच वेळ बसून राहिले, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.